live मध्ये खूप दिवसानंतर लाईव्ह आलेले आहे मी, बघू शकतोय तुम्ही. चला म्हटलं थोडा आज तुमच्याशी गप्पा मारावं. तर बघा, कांद्याची पात बाजारात यायला सुरुवात झालेली आहे आणि आता संक्रांतीला म्हटलं की बाजरीच्या भाकरीवर लावायला खूप मानलं जातं आणि आरोग्याला पण चांगलं असतं कांद्याचं पात खाणं. तर म्हटलं चला भाजी निवडता निवडता तरी तुमच्याशी गप्पा मारल्या जावं एक थोडा वेळ तरी. खूप दिवस झाले लाईव्ह घेतले नव्हते. कशा आहात सर्वजण? चहा नाश्ता वगैरे झाला की नाही? जर नोटिफिकेशन आलं असेल तर जॉईन व्हा लाईव्हला. खूप दिवसांनी सुरुवात केली आहे, लाईव्ह घेतले आज, म्हणून थोडंसं जास्त कुणाला माहीत पण नसेल. कसा टाइम भेटेल तसं लाईव्ह घ्यायचा प्रयत्न करीन मी. कशा आहात सर्वजण? सर्वांचा चहा नाश्ता वगैरे झाला का? सर्वजण लाईव्ह घेतात फ्रेंड्स, पण मला टाइमच नाही भेटत आहे. कुणाच्या लाईव्हला जॉईन व्हायला सुद्धा टाइम भेटत नाही मला. कशा आहात सर्वजण? बघू शकता हे काय आहे, कोणी सांगू शकेल का? खूप छान फळ असतं हे, वूड फ्रूट सुद्धा म्हणतात इंग्लिशमध्ये याला. खूप आवडतं खायला म्हणताना घेऊन येतो ते वरच्यावर आम्ही. बाहेर आपल्याला बाजारात सहज मोठा बघायला गेला तर वीस रुपये किंवा पंचवीस रुपयाला एक भेटून जातो. लहान म्हटला तर दहा किंवा पंधरा रुपयाला भेटतो. हा सहजच पंधरा रुपयाला एक भेटून जातो बाजारात. पण काल ऍक्च्युली आई आलेली तर तिनं घेऊन आलेली आहे ते. मुलांना पण आणि मला पण खूप आवडतं म्हणून. तुमच्याकडे मिळतं का हे फळ, मला नक्कीच सांगा फ्रेंड्स. मग आता ही पाठीमागची बाजू आहे, ही आपल्याला कट करून काढायची आणि कांद्याची भाजी फोडणी देताना हेच आपल्याला कट करून परत ह्याचीच फोडणी द्यायची आहे.
बघू शकता, लांब किंवा बारीक असं कोणत्याही साईजमध्ये आपण हे कट करून घेऊ शकतो. भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतो. खूप छान लागतं भाकरीसोबत असे कवळं कांद्याचे पात खायचं म्हटलं की. बघू शकता तुम्ही, ही जी खालची भाजी असतोय ही टाकून द्यायची, कारण वाळलेलं वगैरे असतं करतो त्यामुळं. कशा आहात फ्रेंड्स, स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. चहा नाश्ता वगैरे झाला का? आता खूप दिवसांनी लाईव्ह सुरुवात झाली म्हणताना जास्त कोणाला माहित नसेल मे बी. दुपारी मी कवट म्हणतात त्याला फ्रेंड्स, हे जी रेसिपी दाखवणार आहे लाईव्हवर, नक्की जॉईन व्हा, तुम्हाला ह्याची रेसिपी पाहायला मिळेल. खूप छान होतं ते, सहा महिने टिकतं. आणि देवस्थानच्या ठिकाणी जो करदंट मिळतो, कवट कवट बर्फी जी मिळते तेही खूप छान होतं, तेही मी दाखवणार आहे कवठाची बर्फी. नरसिंहवाडीला जर तुम्ही गेला असाल तर तिथं कवटची बर्फी मिळते, कारण आमच्या इकडच्या भागामध्ये ना जास्त मिळतं हे, त्यामुळं. आणि आरोग्याला चांगलं असतं हे, पित्त पण होत नाही, काही नाही, ऍसिडिटी म्हणा, पोट गच्च होणं वगैरे काहीच होत नाही, चांगलं असतं खाणं हे. बघू शकता आता हे सगळं मी काढून घेते. कशा आहात फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं. बघू शकता भाजी निवडता निवडता तुमच्याशी गप्पा मारते मी. जर नोटिफिकेशन आले असेल तर प्लीज जॉईन व्हा फ्रेंड, नसेल तर काही हरकत नाही. बघू शकता मस्त अशी भाजी निवडते मी. कांद्याची पात कोणाकोणाला आवडते नक्की सांगा, भाकरीसोबत खायला. हे जी सूप पण खूप छान होतं पिण्यासाठी थंडीत. कांद्याच्या पातीची रेसिपी भरपूर आहेत, कसं टाइम मिळेल तसं मी तुम्हाला दाखवत जाईन फ्रेंड्स.
बघू शकता तुम्ही, मस्त अशी कांद्याची पात कट करते मी. हाय ताई, कशा आहात? जवळजवळ <laughs> एक महिना झाला लाईव्ह घेऊन मी परत आज घेतले. तुम्ही रेसिपी अपलोड करत नाही ताई आता. बघू शकता कांद्याची पात. भाजी निवडता निवडता गप्पा मारते मी. खूप दिवसात आज लाईव्ह घेतले, जवळजवळ एक महिना झाला. दुसऱ्या कामात थोडंसं बिझी असल्यामुळे युट्यूबकडं लक्षच द्यायचं होत नाहीये. कशा आहात? चहा नाश्ता वगैरे झाला का? बघू शकता मस्त अशी भाजी निवडून झालेली आहे आपली. कवट म्हणतात ह्याला. ह्याची रेसिपी दुपारी दाखवणार आहे मी, जी की केली की सहा महिने टिकतो. एकदा करून ठेवलं की खूप छान लागतं ते. आमच्या इकडं मिळतं भरपूर प्रमाणात. तर काल आई आलेली, ती घेऊन आलेली. तर चला म्हटलं आज मुलांच्यासाठी ते करावं. दुपारी करणार आहे, तर लाईव्ह मध्ये दाखवणार आहे मी ह्याची रेसिपी. नक्कीच जॉईन व्हा. बघू शकता कशा आहात तुम्ही. थंडीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्यामुळे तब्येतीवर परिणाम करत आहे. लाईव्हचं नोटिफिकेशन आलं असेल तर प्लीज जॉईन व्हा फ्रेंड्स. लाईव्हला सुरुवात होते आपल्या. जवळजवळ महिना झाला लाईव्ह घेतलेली नाहीये, त्यामुळे खूप म्हणजे खूप गॅप पडलेला आहे. त्यामुळे आपले लाईव्हचे फ्रेंड्स सगळे इकडं तिकडं गेलेले आहेत. आता परत सगळ्यांशी गप्पा मारायला सुरुवात करायला पाहिजे. कशा आहात फ्रेंड्स? नमस्कार दादा, thank you.
कशा आहात तुम्ही? मी परवाच्या तुमच्या लाईव्हला आलते पण मेसेज तुम्हाला दिसत नव्हते वाटतं बहुतेक. काहीतरी रेंजचा प्रॉब्लेम होता. दोन दिवसापूर्वी तुम्ही लाईव्ह घेतलेला संध्याकाळी त्यावेळी शेतामध्ये. लाईक पण केला मी. मी मेसेज टाकत होते पण दिसत नव्हतं वाटतं. काय प्रॉब्लेम झालेला कुणास ठाऊक. आपले प्रवीण जाधव दादा आहेत त्यांच्या पण लाईव्हला मी गेले की तसंच व्हायला लागले. काय प्रॉब्लेम झाले काय समजेना. कशा आहेत दादा? चहा नाश्ता वगैरे झालं का नाही? खूप दिवसांनी लाईव्ह असो, तब्येत कशी आहे ते सांगा पहिले. परिवार कसा आहे? खूप छान आहे दादा. थोडंसं दुसऱ्या कामात बिझी झाले त्यामुळं युट्यूबकडे थोडंसं लक्ष द्यायचं होईना. जरा कामाचा रुटीन बदललाय. फॅशन डिझायनिंगचं थोडंसं कोर्स करायचं चालू झालाय त्यामुळे इकडं जरा दुर्लक्ष होतंय युट्यूबकडं. लक्षच नाही द्यायला भेटत. तुमची फॅमिली कशी आहे दादा? बरे आहात का? थंडी काय म्हणते तुमच्याकडं? तब्येत वगैरे ठीक आहे का तुमची? आमच्याकडं तर खूप थंडी आहे बाबा. शेतीची कामं वगैरे झाली का दादा सगळी? शेतीतलं मला जास्त काही समजत नाही. आम्ही सर्व मजेत. थंडी आहे ना तिकडे कशी आहे? हो दादा, थंडी खूप आहे त्यामुळे ना तब्येतीवर परिणाम खूप व्हायला लागलाय. एकतर सकाळी लवकर उठायला लागतं मुलांच्या शाळेसाठी आणि त्यात थंडी. हे माहित आहे का दादा काय म्हणतात त्याला? तुमच्याकडे मिळतं का हे? खूप छान फळ आहे हे आणि ह्याची रेसिपी पण खूप छान होते. ह्याची वड्या पण खूप छान होतात. एकदा त्याचा पदार्थ केला की आपण एक चार पाच महिने तर ठेवून खाऊ शकतो, असं छान तयार होतं. दुपारी मी लाईव्ह घेणार आहे रेसिपी त्याची. तुम्हाला माहिती आहे का त्याला काय म्हणतात? आमच्या इकडे भरपूर प्रमाणात मिळतं आणि आमच्या सगळ्यांनाच खूप आवडतं ते. मी तेच विचारलं मला ते लाडू सारखं. नाही नाही दादा, लाडू नाही ते. अ कवट म्हणतात त्याला. हे असं पूर्ण असं लाकडी असं बघा, हे वाजवल्यावर कसं दिसतं, आवाज येतो. पूर्ण असं मारून किंवा काहीतरी दगड किंवा काहीतरी असं फोडून काढायचं असतं. पिकल्यानंतर आत चॉकलेटी होतं ते आणि खूप छान लागतं खायला. गूळ वगैरे घालून छान मस्त शिजवून असं ठेवायचं असतं ते. पित्त वगैरे होत नाही आणि आरोग्याला खूप चांगलं असतं लहान मुलांच्यासाठी वगैरे.
तसंच जरी खाल्लं तरी छान लागतो गुळ घालून, किंवा गुळ घालून शिजवून ठेवून तुम्ही दोन तीन महिने स्टोअर करू शकता. ते कवटाचं फळ म्हणतात, वूड फ्रूट म्हणतात, माहिती आहे ना ते झाड खूप मोठं होतं ह्याचं, ते खायला खूप छान लागतं. आणि ह्याची अं, बर्फी सुद्धा, कवटाची बर्फी सुद्धा खूप छान होते दादा, ते सुद्धा मी दाखवणार आहे रेसिपी. कवट, हा भरपूर रेसिपी आहेत त्याच्या. माहेरी खूप मोठं झाड आहे. सो काल आई आलेली, आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडतं खायला म्हणताना भरपूर घेऊन आले ती. तर चला म्हटलं त्याचा आज रेसिपी करायची आहे दुपारी, तर दुपारी लाईव्ह घेणार आहे ह्याची रेसिपी करताना, त्यामुळे बघायला भेटेल तुम्हाला ते कसं करतात ते. चहा नाश्ता वगैरे झाला का दादा? शिवरात्रीला खातात. हो हो दादा. आता कांद्याची पातची भाजी करणार आहे, पण आता हे सगळं असं निवडून ठेवणार, जाऊन मुलांना घेऊन येणार आणि मग करणार. सुकी भाजी करणार आहे कांद्याची पातची, छान असं मिरचीचा ठेचा घालून खायला खूप छान लागतं ते असं सुकी भाकरी बरोबर. नुसते अशीच कांद्याची पात भाकरी सोबत खाल्ली तरी पण छान लागते. त्यामुळं सुकी मिरचीचा ठेचा घालून केलेलं घरात खूप आवडतं म्हणताना ते करणार आहे. लाईव्हला दाखवीन ते पण मी. गरम गरम ज्वारीच्या भाकरी सोबत छान लागतं ना ते खायला, म्हणून करणार आहे ते. बाकी सगळं ठीक आहे ना दादा? तुमचं वॉच टाइम कंप्लीट झालं का दादा? आपल्या त्या रूपाताई आहेत ना, त्यांचं वॉच टाइम कंप्लीट झाले, मग त्यांना जॉईनचं बटन का आलं नाहीये दादा? मी त्यांना विचारते पण समजतच नाही आहे त्यांना मी काय विचारते ते. वॉच टाइम कंप्लीट झाल्यानंतर जॉईनचं बटन येतं ना? बघू शकता फ्रेंड्स, मस्त अशी आता आपली भाजी वगैरे चिरून झालेली आहे. नाही ताई, वॉच टाइम बाकी आहे माझा अजून. Okay okay okay. माझा काय म्हणतात ते बावीसशेच्या वर गेलाय, म्हणजे जवळजवळ तेवीसशे होत आले कंप्लीट. त्याच्यानंतर मी रेसिपी वगैरे अपलोड केलं नाही, लाईव्ह पण आली नाही, जवळजवळ एक महिना दीड महिना झाला, त्यामुळे तिथं स्टॉप आहे ते.
फॅशन डिझायनिंगचं तिकडं जरा ते चालू झाले कोर्स, त्यामुळे युट्यूबकडे लक्ष द्यायला टाइमच नाही भेटना. आता म्हटलं थोडंसं टाइम मिळतं अर्धा तास तरी, तेव्हा करून घ्यायचं म्हटलं. एकदाच वॉच टाइम कंप्लीट झाला की मग आपल्याला स्लो मध्ये करता येईल सगळं. तर कधी होणार कोणास ठाऊक, त्याचीच आता वाट बघायला लागले. असो, तुमचं पण लवकरच कंप्लीट होईल दादा वॉच टाइम. तुम्ही पण असं छान प्रयत्न करा. आमच्या आधी तुमचं वॉच टाइम लवकर कंप्लीट होऊ दे, कारण तुम्ही रोज लाईव्ह वगैरे घेता करता, तुमचा टाइम असतो थोडा मध्ये तुमच्याकडं, त्यामुळं. रुपाताईंचं मोनो झालं चॅनल. सुरुवातीला दोन ऑप्शन येतात, बाकी ऑप्शन नंतर ओपन होतात. जॉईन ऑप्शन पण येईल त्यांना आणि येत येतं ते प्रत्येकाला, काही ठेवतात काही नाही. Okay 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 okay. हा दादा, ते जॉईनचं बटन जर ठेवलं ना आपण चॅनलला, जर आपली रेसिपी किंवा काही आपण अपलोड केलं ते जर बघत असेल, जॉईनचं जर बटन दिसलं ना त्यांना तर बघतच नाहीत. वॉच टाइम कंप्लीट झाल्यानंतर व्ह्यूज कमीच यायला चालू होतात दादा. आता दोन फ्रेंड्स आहेत ना माझ्या, त्यांचं वॉच टाइम कंप्लीट झालंय, त्यांना म्हणजे वॉचिंग व्ह्यूजच कमी यायला लागलेत आता वॉच टाइम कंप्लीट झाल्यानंतर. ते तसं काहीतरी असतं म्हणा युट्यूब कडून, वॉच टाइम कंप्लीट झाल्यानंतर लोकांची बघण्याची संख्या कमी होते मग जॉईन बटन जर दिसलं तर, सुपर thanks वगैरे तिथं चिन्ह आलं तर. आणि रेणुका चव्हाण म्हणून आहे, त्यांचं झालं वॉच टाइम कंप्लीट आणि ते क्रोमवर जाऊन काय दाबलं कुणास ठाऊक, एक महिना अजून झाला नव्हता वॉच टाइम कंप्लीट होऊन ते सगळं होऊन ते परत अनमोनो झाला चॅनल. तेच भीती वाटते जर काहीतरी असं ओपन करून युट्यूबचं बघायचं म्हटलं तर कुठं काय काय आलंय ते, हे असं होतं म्हणून भीतीच वाटतं. एकेकदा वाटतं नकोच ते करायला. हो दादा, एक महिना पण झाला नव्हता वॉच टाइम कंप्लीट होऊन, सगळं प्रोसेस करून सगळं मोनो झाला चॅनल आणि क्रोमवरती जाऊन काय गडबड केली कुणास ठाऊक तिनं. ते आपलं डॉलरचं काहीतरी दाखवतो ना क्रोमवर, त्यात जाऊन कोणतं तरी बटन दाबलं तिनं, बहुतेक पेमेंट वगैरे काहीतरी चेक करायचं आणि ते अनमोनो झाला चॅनल. हा, आता टेन्शन आलंय त्यांना. सांगत होत्या मला. असं नाही. हा, चुकून झालंय त्यांच्याकडून दादा, त्यांचा रिस्पॉन्स आला नाही. एक महिन्यानंतर काहीतरी ते व्यवस्थित होईल म्हणून त्यांच्याकडून आलाय मेसेज, पण आता दीड महिना झाला काहीच झालं नाहीये. आहे तसंच आहे. आता अपलोड करायला वगैरे चालू केलं.
चॅनल मोनो होणं आपल्याला किती महत्वाचं असतं आणि त्या बिचारीनं झालेला चॅनल मोनो ते <laughs> अनमोनो करून ते चॅनल मोनो मोनो होऊन त्या बिचारीनं अनमोनो करून सोडलं सगळं बाय मिस्टेक. <laughs> प्रत्येकाला संधी मिळतच नसते ना चॅनल मोनो व्हायचे. आता कित्येक जण प्रयत्न करतात चॅनल मोनो होऊ दे म्हणून. हो दादा, जपूनच करावं लागेल. म्हणून जास्त वायटी स्टुडिओ पण ओपन करत नाही. किती होते तेवढं होऊ दे, असं काहीतरी होऊन जेवढं वॉच टाइम झाले तेवढं पण जायचं. मग मागं माझं झालेलं बावीसशे कंप्लीट झालं दोन महिन्याच्या पाठीमागं. दोनशे वॉच टाइम बावीसशे वरून डायरेक्ट दोन हजारलाच येऊन बसलं मध्ये. आणि रेसिपी वगैरे टाकून करून दिवाळीच्या वेळी बघा बावीसशे कंप्लीट होतं माझं. कसं काय सगळं गे पुन्हा मग. आवाज ब्रेक होतोय का दादा? नेट प्रॉब्लेम यायला लागलाय, मध्येच लाईव्ह स्टॉप व्हायला लागलाय. आता तीन वेळा तसा झाला. चालेल दादा, मी पुन्हा घेते एक तासानंतर. ही रेसिपी दाखवणार आहे कवटची, तेव्हा भेटूया आपण. नेटचा प्रॉब्लेम यायला लागलाय, मध्येच थांबतोय लाईव्ह, म्हणजे कट होतोय. Thank you दादा लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. असेच लाईव्हला येत जा, मी पण तुमच्या लाईव्हला येत जाईन. आणि कुठं जरी मला काही समजत नसेल जर तर थोडंसं सांगत चला मला तुम्ही पण दादा.